अनंतपाळ तालुक्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचे आर्थिक कंबरडे मोडले. त्यामुळे शेतकऱ्यांची सार्थ हाक शासनाला ओला दुष्काळ जाहीर करावा व शेतकऱ्याला भरीव अशी मदत करावी, अशी मागणी शेतकऱ्यातून केली जात आहे. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मांजरा नदी
लातूरमधील शिरूर अनंतपाळ तालुक्यामधल्या खर्डी नदीला पूर. शिरूर अनंतपाळ ते धामणगाव जाणाऱ्या रस्ता पाण्याखाली आल्यानं वाहतूक ठप्प.
शेतामध्ये पिकाची नासाडी झाली आहे.
नागेवाडी, कारेवाडी, धामणगाव.
यावर आता तरी शासनाने लक्ष द्यावे. सर्व पिके तर वाहून गेलीच, परंतु जमिनीसुद्धा नदीकाठच्या खरडून गेलेल्या आहेत. यामुळे शेतकरी चिंतातूर झाला आहे. शासनाने शेतकऱ्याचा अंत पाहू नये यासाठी तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, अशी मागणी शेतकऱ्यातून मोठ्या प्रमाणावर केली जात आहे. सतत 8 दिवस झाले, दररोज मुसळधार पावसात पडत आहे. एक शेतकऱ्याची व्यथा.
माध्यमातून मागणी करण्यात येत असली तरी शासनानं नदीकाठच्या शेतकऱ्यासाठी स्पेशल पॅकेज, विशेष पॅकेज देण्याची गरज आहे. कारण या दोन्ही नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या जमिनी मोठ्या प्रमाणात गेलेले आहेत, माती गेलेले आहेत, पिकं गेलेले आहेत, अनेक शेती उपयोगी साहित्य वाहून गेलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत जरी ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या संदर्भात मागणी होत असली तरी शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी, शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी आणि आर्थिक मदत म्हणून नदीकाठच्या शेतकऱ्यांना वेगळं पॅकेज, एक विशेष स्पेशल पॅकेज करण्याची मागणी या भागातील नदीकाठच्या शेतकऱ्याकडून होत आहे.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.